भोईर साहेब, यांना एक भाषण द्यायचं ना सूत्रसंचालकांना, त्यांनी पूर्ण माहिती सांगितली असती आणि आम्हाला आवडलं असतं ऐकायला. असो, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंना वंदन करते. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा. व्यासपीठावर ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा लावलेली आहे त्यांचे आपले सगळ्यांचेच लाडके उमेदवार सुभाषजी भोईर साहेब, आमचे उपनेते आणि संपर्क प्रमुख गुरुनाथजी खोत, व्यासपीठावर सर्व सन्माननीय महाविकास आघाडीमधल्या सगळ्या पक्षांचे प्रमुख इथले नेते आहेत, पदाधिकारी आहेत आणि माझ्यासमोर बसल्या माझ्या तमाम शिवसैनिक आणि दिव्यातल्या नागरिक बंधू आणि भगिनी, मला कल्पना आहे थोडा उशीर झाला आहे, बऱ्याच जणांना जेवायला किंवा स्वयंपाक बनवायला जायचंय म्हणून चुळबुळ सुरू झाली असेल, परंतु बघा गेले 5 वर्ष तुम्ही वाट बघितलीत, बघितलीत की नाही? गेले 5 वर्ष विकास असा ठप्प झाला होता, अडकून पडला होता, फोन एंगेज लागत होता, फक्त रिंग होत होती, उचलला जात नव्हता, बरोबर आहे ना? आमदाराचा फोन उचलला जातच नव्हता, माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना. तर ती सगळी जर ते फोन उचलले गेले पाहिजेत, विकास जो ठप्प झाला तो सुरू झाला पाहिजे, तर थोडीशी कळ सोसा 20 तारखेपर्यंत, कारण त्या 20 तारखेसाठी ठीक आहे, जे काही युद्ध आरंभलंय ना आपण त्या 20 तारखेसाठी आहे आणि 20 तारखेला ते आपल्याला एक फार महत्वाचं काम करायचं आहे. जी आज ज्योत इथे जळते ना, मशालीची ज्योत, ही ज्योत आपल्याला विरोधकांच्या मुळाला लावायची आता. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इलेक्शन म्हणजे काय झालंय ना, आता आठवडी बाजार झालाय, बाजार, आठवड्याचा बाजार असतो नाही का, काय काय लोक माल विकायला घेऊन बसतात आणि मग तो माल विकला जातो, तसा काहीसा प्रकार आहे इलेक्शन म्हणजे. म्हणजे काही जण नाराज झाले की लगेच त्या आठवडी बाजारात जाऊन बसतात आणि मग त्यांना विरोधक विकत घेतात, बरोबर की नाही? बरं, तो आठवडी बाजार काय असतो आणि त्याचा माल काय असतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे की नाही?
त्यामुळे त्या बाजाराकडे आणि त्या मालाकडे आपण दुर्लक्ष करूया. तुर्तास इथे मला असं वाटत होतं की दिवेकरांच्या समस्या काय आहेत, दिवेकरांच्या समस्या. मी डोंबिवलीला राहते. ज्या वेळेला आम्ही दिव्याला बाय ट्रेन येतो आणि स्टेशनला उतरतो, काय अवस्था आहे हो स्टेशनची? कसं वाटतं आपलं दिव्याचं स्टेशन? आपलं दिव्याचं स्टेशन सुद्धा चांगलं व्हायला पाहिजे की नको? पाहिजे ना? चांगलं सुशोभित असायला पाहिजे, उतरल्यानंतर चांगलं वाटलं पाहिजे, प्रसन्न. कारण आपण शहरामध्ये येतोय, घरात येतोय, आपल्या घरी येतोय परत, आपलं घर कसं स्वच्छ असायला पाहिजे, पण ते आजही अस्वच्छ आहे. याचं कारण असं आहे की आत्ताचे जे आमदार आतापर्यंत आहेत आणि खासदार यांनी लक्षच दिलेलं नाहीये, यांनी बिलकुल लक्ष दिलेलं नाहीये. तर खासदारांबद्दल काय बोलायचं म्हणजे आता तुम्हाला खरंच सांगते, पूर्वी ना राजे रजवाडे असायचे ना, राजे रजवाडे, त्यांच्याकडे ना भाट असायचे. भाट, भाट म्हणजे माहिती ना, स्तुती करणारे. असे भाट नेमलेले असायचे की जे राजाची स्तुती करायचे. राजा कसाही असू दे, म्हणजे राजा निर्बुद्ध असला, निष्क्रिय असला, काही न करणारा असला, भित्रा असला, म्हणजे त्याला काही समजत नाहीये राज्य कसं चालू आहे, काही असलं तरी ते भाट असायचे ना, ते सांगायचे तुम्ही म्हणजे काय, कसे आहात, खूप चांगले आहात तुम्ही, काय एवढ्या वर्षामध्ये तुमच्यासारखा पुरुष जन्माला नाही आलाय, 500 वर्षामध्ये युगपुरुष तुम्ही जन्माला आलात, असा आता एक भाट बोललाय. ते भाट म्हणजे कोण? डॉक्टर श्रीकांत शिंदे. एक नवीन भाट आत्ताच्या युगातला. नरेंद्र मोदींना म्हणतात आहे, पंतप्रधान मोदींना म्हणतात आहे की 500 वर्षामध्ये तुमच्यासारखा युगपुरुष आता जन्माला आलाय. म्हणजे हे लोक शिवाजी महाराजांना विसरले. शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलतात ना, मतं मागताना सांगतात ना, महाराजांना विसरले की नाही? एवढे युगपुरुष, एवढे महान व्यक्ती आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले, परंतु हा नवीन भाट. डॉक्टर कशाला झाले तुम्ही? मग भाटच व्हायचं होतं. डॉक्टर डिग्री घेतली कशाला? त्याचं कारण असं आहे बघा, आता काही महिन्यांपूर्वी, काही महिने नाही दिवसांपूर्वी दिव्यातल्या एका शाळेमध्ये 40 मुलांना विषबाधा झाली. झाली की नाही? पाल पडली होती ना अन्नामध्ये त्यांच्या, आणि विषबाधा झाली. तुम्हाला माहिती असेल, तुमच्यातल्या काही जणांची मुलं पण असू शकतात, मला माहिती नाही कोणाकोणाचे मुलं असतील त्याच्यामध्ये. आम्ही कळव्याच्या हॉस्पिटलला गेलो होतो बघायला. बघा कुठे गेलो, मुलं कुठली? दिव्यातली. गेलो कुठे? आम्ही कळव्याच्या हॉस्पिटलला. कारण का? डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत. किती टर्म? 3 टर्म. ही तिसरी टर्म आहे, 14 पासून आहेत ना. पण दिव्या शहरामध्ये, या परिसरामध्ये एकही चांगलं सुसज्ज आरोग्य सेवा केंद्र किंवा हॉस्पिटल करू शकले नाहीये. मग ते काय डॉक्टर आहेत की भाट आहेत?
भाटच आहेत, कारण त्यांना तेवढंच करता येतं. जर ते खरोखरचे हाडाचे डॉक्टर असते तर त्यांनी ते एक हॉस्पिटल उभारलं असतं. त्यांना काळजी वाटली असती की दिव्यातल्या लोकांना कुठे जावं लागतंय, काय करत असतील लोक, इथल्या महिला डिलिव्हरीसाठी कुठे जात असतील, काय परेशानी इथे त्यांना सहन करावी लागत असेल. परंतु एक डॉक्टर म्हणून ते त्यांनी जे करायला हवं होतं ते त्यांनी केलेलं नाहीये. परंतु दिवेकर हो, चूक केलीत गेल्या वेळेला, केलीत चूक, पण या वेळेला ही चूक करायची नाही. गेल्याला त्यांना दिलीत मतं, चुकून माकून का होईना, परंतु या वेळेला आमदारकीच्या वेळेला मतं द्यायची, कारण ती दिल्यानंतर परत काय होत आहे, तीच प्रश्न तसेच प्रलंबित राहत आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जो सक्षम व्यक्ती तिथे पाहिजे, असे कोणाचे भाट नको आहेत आपल्याला. ती व्यक्ती म्हणजे आपले माननीय सुभाष भोईर साहेब आहेत. आणि एक अतिशय सक्षम आणि योग्य उमेदवार उद्धव साहेबांनी तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला एवढंच करायचंय की येत्या 20 नोव्हेंबरला लक्षात ठेवायचंय, एक पवित्र कार्य करायचंय. बघा, 20 नोव्हेंबरला तुम्हाला कुठल्याही भूलथापांना बळी पडायचं नाहीये. आजपर्यंत जे लोक तुमचे फोन उचलत नाहीयेत, कुठलाही विकास केला नाहीये, काय बरं ते टॅग लाईन, कल्याण ग्रामीण बदलतंय, बरोबर ना? टॅग लाईन आहे इंजिनवाल्यांची, कल्याण ग्रामीण बदलतंय. बदलतंय म्हणजे काय? इंजिनाचं तोंड डावीकडे, त्यांच्या उजवीकडे, म्हणजे बदलतंय. कोण बदलतंय? बदलतंय गरीब लोकांच्या जमिनी विकत घ्यायच्या आणि त्या मोठ्या बिल्डर्सना विकायच्या, म्हणजे कल्याण ग्रामीण बदलतंय. कल्याण ग्रामीण बदलतंय म्हणजे काय बदलतंय? की मोठे मोठे संकुल उभी राहत आहेत, रस्ते जाम होत आहेत, रस्त्यांची रुंदी वाढवायची नाही, ट्रॅफिक जाम होत आहे, लोक त्या ट्रॅफिकमध्ये अडकतायत आणि खोटी आश्वासनं लोकांना देऊन काय करायचंय, मूर्ख बनवायचंय, म्हणजे कल्याण ग्रामीण बदलतंय असं त्यांना वाटतंय. परंतु या वेळेला कल्याण ग्रामीणनी खरोखर बदलायचा विचार केलाय काय, तर आमदार. आणि ते म्हणजे यावेळेला मशालीचे आमदार होणार आहेत सुभाषजी भोईर साहेब. दुसरी टॅगलाईन काय आहे? केलाय काम भारी, केलाय काम भारी, केलाय काम भारी नाही, तुम्ही केले फक्त गद्दारी. याच्या व्यतिरिक्त काही नाही केलं तुम्ही, फक्त गद्दारी केली आहे. आणि या महाराष्ट्रामधला मी पहिला माणूस असा बघितलाय, महाराष्ट्रामधला पहिला माणूस, कारण महाराष्ट्र हा स्वाभिमानांचा देश आहे.
म्हणजे महाराष्ट्र म्हणतो आपण त्याला, राष्ट्र म्हणतो, किती अभिमान आहे आपल्याला. महान असं राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये किती विभूती जन्माला येऊन गेले आणि अशा महाराष्ट्रामधला एक व्यक्ती जो आपण म्हणतो ना, एखादी वाईट गोष्ट केल्यानंतर पण छाती ठोक सांगणारे आपण काय म्हणतो, हा बेशरम आहे, हा निर्लज्ज आहे, असं आपण बोलतो की नाही? यांना कुठल्या कृतीबद्दल काही, त्याच्याबद्दल काही वाटत नाहीये. अशी गद्दारी केल्यानंतर छाती ठोकपणे अनेक दिवस मंचकावर जाऊन किंवा व्यासपीठावर सांगणार, असं आम्ही काम केलं म्हणून गद्दारीला त्यांनी वलय प्राप्त केलं. गद्दारी त्यांना असं वाटलं आमच्या गळ्यातला दागिना आहे. हो, तुमच्या गळ्यातला तोच दागिना आहे गद्दारी, कारण तुमच्यावर तो शिक्का बसलाय. आम्ही तर त्या पिक्चर मधला आहे ना, इसका बाप गद्दार है, इसका बाप गद्दार है, हेच लक्षात ठेवायचं. आणि ही जखमेवरची खपली आहे ना आपल्या, जो राग आहे ना तो पुसायचा नाहीये. ती खपली तशीच ठेवायची, ती जखम भळभळत ठेवा 20 तारखेपर्यंत. का तर ती जखम आपल्या मनाला आहे. ज्या दिवशी आपले साहेब पायउतार झाले ना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून, तेव्हाच ती जखम झाली आपल्या हृदयाला. त्या हृदयाची ती खपली भरून देऊ नका बंधूंनो आणि भगिनींनो, शिवसैनिकांनो. ती जखम भळभळती ठेवा, कारण तीच भळभळती जखम आपल्याला भरायची एक एक आमदारांच्या निवडीने. आणि ती जखम भरायची दिव्यातनं आपल्या सुभाष भोईर यांच्या निवडीने भरायची. ती जखम अशी तशी भरणार नाहीये. या गद्दारांना पाणी पाजल्याशिवाय शांत राहायचं नाहीये. 20 तारखेला, 20 नोव्हेंबरला आपली मशाल निशाणी जी आहे ती लक्षात ठेवा आणि न विसरता एक पवित्र कार्य हाती घ्या. आता या दिवाळीला आपण नरकासुराचा वध केला ना, करतो ना आपण प्रतिकात्मक, दिवाळीच्या पहिल्या दिवशी अभ्यंग स्नान करतो, तसंच अभ्यंग स्नान या 20 तारखेला नरक चतुर्दशी आहे असं म्हणून समजायचं. आणि जे चिरट आपण घेतो ना, चिरट म्हणतात किंवा कालिट म्हणतात, काय असेल ते, ते फळ आपण पायाखाली चिरडतो ना, आपल्या डाव्या अंगठ्याने चिरडतो आपण म्हणतो. काहीतरी प्रत्येकाकडे वेगवेगळा शब्द असेल, पण तुम्हाला फळ कळलं. आता यावेळेला ते चिराड जे आहे किंवा चिराट कारिट जे आहे ते आपण ते बघायचं असं आणि यांचे चेहरे बघायचे, त्याच्यामध्ये यांचे चेहरे बघायचे, पायाखाली चिरडून टाका. हे नरकासूर, हे नरकासूर चिरडून टाका या 20 तारखेला, चिरडून टाका तुमच्या या बोटाने. या बोटाने ज्या वेळेला मशालीचा बटन दाबाल ना, त्यावेळेला समजायचं नरकासुराचा वध केला आपण. लक्षात ठेवा, 20 तारखेला फक्त आणि फक्त मशाल, फक्त आणि फक्त मशाल, फक्त आणि फक्त मशाल. धन्यवाद. तुर्तास थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.